MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. पुळकोटी गाव हादरवून टाकणाऱ्या सौ सुलभा मारुती गलंडे वय पासष्ट यांच्या निर्घृण हत्येनंतर अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडुकर यांनी गंभीर दखल घेऊन घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करून स्वतः तपासाचा आढावा घेतलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे यांच्यासह तपास पथके तैनात करण्यात आली आहेत. तरी देखील तब्बल सात दिवस उलटून गेले तरी मारेकऱ्यांचा ठाव ठिकाणा लागलेला नाही. पोलिसांच्या तावडीत एक संशयित आला असला तरी खुनाचा गूढ अजूनही कायम आहे. बारा सप्टेंबर रोजी दुपारी अडीच ते सहा या वेळेत धारदार शस्त्राने कपाळ, गळा आणि चेहऱ्यावर वार करून सुलभा गलंडे यांचा खून करण्यात आला. एवढ्यावरच न थांबता आरोपींनी घटनास्थळी पडलेले रक्त पुसून पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला. या घटनेनंतर सातारा गुन्हे अन्वेषण विभाग, ठसेतज्ञ आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले होते. म्हसवड पोलिसांनी पुळकोटी, मेगा सिटी आणि म्हसवड परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची झडती घेतली. अनेक संशयितांची चौकशी केली. एका संशयिताला ताब्यात घेऊन कसून चौकशी सुरू आहे. तरी सुद्धा मारेकऱ्यांचा नेमका सुगावा लागलेला नाही. पोलीस तपास अद्याप अंधारात असल्याची ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. सुलभा गलंडे यांचे पती मारुती गलंडे हे रयत शिक्षण संस्थेतून सेवानिवृत्त शिक्षक आहेत. दोन्ही मुलगे आणि सुना डॉक्टर असून म्हसवड परिसरातील सारजाई मंगल कार्यालयही त्यांच्या मालकीचं आहे. या कुटुंबाचा शेजाऱ्यांशी, नातेवाईकांशी किंवा भावकीशी कोणताही वाद नव्हता. चोरीच्या उद्देशाने खून झाला असेल अशी शक्यता देखील फोल ठरते, कारण घरातील दागिने वा रोख रक्कम काहीच चोरीस गेलेले नाही. दिवसाढवळ्या प्रतिष्ठित कुटुंबातील महिलेचा खून होतो. सहा दिवस उलटतात, पोलीस तपास सुरू असतो, पण आरोपींचा मागमूस लागत नाही. या परिस्थितीमुळे पुळकोटी आणि परिसरात भीती आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झालं. ग्रामस्थांमध्ये रोष उफाळून आला असून पोलीस तपास शून्यावरच. आरोपी कधी पकडणार असा सवाल आता सर्वत्र चर्चेला जात आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.